और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शनिवारी सकाळी डोंबिवली एमआयडीसी निवासीमध्ये हवा प्रदूषण नियंत्रण आणि स्वच्छता जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. औदुंबर कट्टा सुदर्शन नगर येथून या रॅलीस सुरुवात झाली. या रॅलीमध्ये ज्ञानमंदिर विद्यासंकुल, केरा कोतकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि टिळकनगर कॉमर्स कॉलेज यांचे विद्यार्थी, एव्हरग्रीन सायकल प्रेमी ग्रुपच्या महिला वर्ग आणि निवासीमधील रहिवासी हे सर्व पाऊस पडत असतानाही उपस्थित होते. हवा प्रदूषण नियंत्रण आणि स्वच्छता या संदर्भात घोषणा या रॅलीमध्ये देण्यात आल्या, तर काही लक्षवेधी फलक विद्यार्थ्यांच्या हातात होते. यामुळे जनतेत याबद्दल मोठी जनजागृती करण्यात आली. या रॅलीकरिता जनतेकडून उत्तम प्रतिसादही मिळाला. एमआयडीसी निवासी मधील प्रमुख रस्त्यावरून फिरून ही रॅली ज्ञानमंदिर विद्यासंकुल येथे समाप्त झाली. या रॅलीमध्ये एकशे पन्नास विद्यार्थी आणि पंच्याहत्तर विद्या रहिवाशांनी हजेरी लावली. सदर रॅलीचा समारोप प्रसंगी ज्ञानमंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता पाखले, पर्यावरण दक्षता मंचचे अनिल मोकल आणि रुपाली शाईवाले यांनी हवा प्रदूषण नियंत्रण आणि स्वच्छता याविषयी सर्वांना मार्गदर्शन केलं.
या रॅलीमध्ये पर्यावरण दक्षता मंचतर्फे रुपाली शाईवाले, उज्ज्वला केतकर, अनिल मोकाल, प्राची कुलकर्णी, सुदर्शन नगर निवासी संघतर्फे सुरेखा जोशी, विजय सावंत, चंद्रशेखर राईलकर, विवेक पाटील, स्मिता पाठक, मिलापनगर रेसिडेन्स वेलफेअर असोसिएशनतर्फे वर्षा महाडिक, अरविंद टिकेकर, राजू नलावडे, माया परांजपे, डॉक्टर मनोहर अकोले, अरुण जोशी, एव्हरग्रीन सायकल प्रेमी ग्रुपतर्फे हर्षद सरोदे इत्यादींसह विद्यार्थी, शिक्षक, रहिवासी इत्यादी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.